हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार विभागाचं फायनल आन्सर घेऊन आता जवळजवळ 15 दिवस होत आहेत आणि प्रत्येक म्हणजे जवळजवळ बऱ्याच विद्यार्थ्याच्या विनंतीवरून मी आता प्रत्येक विभागासाठी एक सेपरेट एक्सपेक्टेड कट ऑफ तयार करतो आहे. याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी कोकण विभागासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे. पूर्ण कॅटेगरी वाईज आहे, त्याच्यामध्ये मेल फिमेलसाठी दिलेला आहे. तर आपण कोकणचा बघितलेला आहे. तर आता आपण संभाजीनगरचा आपण आता एक्सपेक्टेड कट ऑफ तयार करणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि तुमचे मार्क्स किती आहेत आणि मी जे एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणार आहे त्याच्यामध्ये तुमचे मार्क्स तिथपर्यंत आहेत का, तर मला कॉमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर कसलाही वेळ न करता आपण एक एक्सपेक्टेड कट ऑफ सांगतोय तुम्हाला मी संभाजीनगरचा. तर त्याआधी आपण बघू संभाजीनगरमध्ये जागा किती होत्या. बघा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये टोटल जागा होत्या 42, 42 जागा होत्या. आणि आता फायनल आन्सर की येऊनसुद्धा जवळजवळ 15 दिवस झालेले आहेत. वेतन श्रेणी तुमची खूप छान आहे. तर संभाजीनगरमध्ये तुमचं झालं तर तुम्हाला फारच छान होईल. तर बघा, मी एक एक्सपेक्टेड कट ऑफ तुम्हाला सांगणार आहे. तर कोणताही टाईम न घालवता बघा, ओपनसाठी संभाजीनगरसाठी ओपनसाठी असेल संभाजीनगरमध्ये, ओपन मेलसाठी असेल 82 ते 84. 82 ते 84 का बरं? कारण जागा खूप कमी आहेत आणि ओपन मेलसाठी 82 ते 84 हा सेफ स्कोअर आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 84 आहेत तर त्यांचं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलांना ओपनचा जो मुलगा आहे ज्यांना 84 मार्क्स आहेत त्यांचं होईलच. 82 ते 84पर्यंत मी एक ठेवलेला आहे साधारण. 82सुद्धा लागू शकतो आणि 84 तर मग 84पर्यंत तर लागणं आहेच, याच्यापेक्षा जाऊ शकत नाही, कारण पेपरची काठिण्य पातळी तशी होती त्यामुळे बोलते. कारण आणि फिमेलसाठी ओपन मेलसाठी 82 84, तर फिमेलसाठी असेल 80 to 82, याच्यापेक्षा जास्त असणार नाही फिमेलसाठी. हा ओपन मेल 82 84, तर फिमेलसाठी 80 ते 82, याच्यापेक्षा जास्त असणार नाही. तर OBCसाठी 80 82 मेल, ज्या मुलांना 80 ते 82 दरम्यान आहेत त्या मुलांचं होण्याची दाट शक्यता आहे. तर फिमेलसाठी 2 कमी, OBC फिमेलसाठी 78 ते 80, म्हणजे OBCची फिमेल जे आहेत त्यांना 78 ते 80 आहेत, त्यांनी स्वतःला सेक्युअर समजावं, सेफ समजावं असं मला वाटतं. कारण 78 ते 80 मार्क्स घेणं एक चांगला अभ्यासू विद्यार्थीच घेऊ शकतो एवढे मार्क्स. आणि जे आहेत काही विद्यार्थी आहेत 85पर्यंत, तर ते एक्सेप्शन आहे, म्हणजे एखादा दोन विद्यार्थीच असतात तेवढे मार्क्स घेणारे, बाकी 80-82वाले आहेत विद्यार्थी औरंगाबादमध्ये. कारण अभ्यास करण्याची संख्या पण जास्त आहे आणि पोस्टसुद्धा चांगली असल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्मसुद्धा भरलेला होता. तर SCसाठी मी सांगेल 76 ते 78, 76 ते 78 मेलसाठी, ज्या SCच्या मुलांना 76 ते 78 आहेत ते स्वतःला सेफ समजावं. आणि फिमेलसाठी 75 ते 76, कारण जास्त फरक असणार नाही. STसाठी आता काही काही विभागामध्ये काही कॅटेगरीसाठी जागा नाही आहे, तर हे बघू शकता. ॲक्च्युली मला एक माहीत नाही त्याच्या प्रत्येक कॅटेगरीच्या जागा किती माहीत आहेत, पण आता इतक्या विभागाचे मी ॲनालिसिस केलं आहे, तर आता मला आठवत नाही की कोणत्या विभागामध्ये कॅटेगरीसाठी किती किती जागा ते ठरलेल्या आहेत. तर जनरली SCचा जो SCच्यापेक्षा थोडा STचा कमी लागतो, त्यामुळे मी एक STचा इथे सांगतो की 74 ते 76, ज्या मुलांना 74 ते 76 आहेत, STचा मुलगा आहे ज्यांना 74 ते 76 मार्क्स आहेत तो विद्यार्थी सेफ आहे. आणि फिमेलसाठी ST फिमेलसाठी 72 ते 74, ज्या मुलीला 72 ते 74 आहेत STमध्ये आहे, तिने स्वतःला स्वतः सेफ समजावं. आणि EWSसाठी EWS जेमतेम SC एवढाच लागतो किंवा SCच्या मागे पुढे सुद्धा असू शकतो, तर मी तरी EWSच्या मेलसाठी 76 ते 78 सांगतो. ज्या मुलांना 76 ते 78 आहेत ते स्वतःला सेफ समजावं आणि फिमेलसाठी तो 74 ते 76. तर अशा प्रकारचा हा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही एक्झाम दिलेली आहे, प्रत्येकाने एक्झाम दिलेली आहे आणि पेपरची काठिण्य पातळी कशी होती ही प्रत्येकाला माहीत आहे. त्यामुळे हे मार्क्स घेणं एक अभ्यासू विद्यार्थीच एवढे मार्क्स घेऊ शकतात आणि बाकी तर आहेतच मग भरपूर. तर एक सर्व्हिसमॅन आणि स्पोर्ट्समॅनसाठी सांगण्यासाठी थोडंसं कठीण आहे, त्यामुळे कृपया मला थोडं माफ करावं, कारण मी एक सर्व्हिसमॅन आणि स्पोर्ट्ससाठी कट ऑफ सांगू शकणार नाही, कारण ते प्रत्येक वेळीस खूप त्याच्यामध्ये खूप डिफरन्स असतो कट ऑफमध्ये. कधी कधी थोडंसं हाय पण जातो, कधी कधी कोणत्या कोणत्या वेळेस, आणि कधी कधी खूपच कमी लागतो. तर त्या त्या एक्झामवर त्या त्या वेळेसवर ते डिपेंड असते स्पोर्ट्स आणि एक्स सर्व्हिसमॅनचं. तर तरीही हे जो मी कट ऑफ सांगितलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना एवढे प्रश्न ज्यांचे बरोबर आहेत, मी आता ओपन, OBC, SC, ST वगैरे सांगितलेलं आहे, त्याच्यापेक्षा 20 प्रश्न कमीच करा, 20, 10, 15 ते 20 प्रश्न कमी करा, म्हणजे स्पोर्ट्समॅन आणि एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ त्या दरम्यान लागू शकतो. म्हणजे जेमतेम 70 प्रश्न, 70 प्रश्न, सॉरी, 20, 15 ते 20 मार्क्स बोललो मी. 70 प्रश्न ज्यांचे बरोबर, जेमतेम 70 प्रश्नापर्यंत ज्यांचे बरोबर आलेले आहेत ते स्पोर्ट्समॅन आणि एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांचा कट ऑफ तेवढा लागू शकतो. तर तेवढी आयडिया मला नाही आहे एक्स सर्व्हिसमॅन आणि स्पोर्ट्स पर्सनबद्दल. तर हा जो वरती मी सांगितलेला कट ऑफ आहे याच्यापेक्षा तर जास्त जाणार नाही अशी अपेक्षा करतो. तर I hope तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलाच असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी मी तुमच्याच सांगण्यावरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर एक मोटिवेशन म्हणून मला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.